तर संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी काल रात्री अंजली दमानिया यांची भेट घेतली. यावेळी दोघांमध्ये चर्चा झाली. कराडचे रिपोर्ट नॉर्मल आहे, तो अगदी ठणठणीत असल्याचं दमानिया यांनी धनंजय देशमुख यांना सांगितलं.
सरपंच संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख यांनी अंजली दमानिया यांची भेट घेतली आहे. बीड हत्या प्रकरणावरून धनंजय देशमुखांनी अंजली दमानिया यांच्यासोबत चर्चा केली. तर धनंजय देशमुखांसमोरच दमानिया यांनी थेट बीडच्या जिल्हा शल्य चिकित्सकांना फोन केला. कराड ऑर्थर रोड जेलमध्ये राहिले तर सरळ होतील असं वक्तव्य दमानिया यांनी धनंजय देशमुख यांच्यासमोरच केलंय.
पहिलं आपण फक्त सांगायचं की त्यांना आर्थर रोडमध्ये हलवा, कारण तिथे मी
हां.
एकदम एकदम तेच.
मुद्दाम म्हणते आर्थर रोडमध्ये इथे राहिले ना सरळ होतील ते, त्यांना कळेल काय आहे.
हां.
तर रात्रीचा प्रवास करू नका, ते सुरक्षित नाहीये असाही सल्ला यावेळी दमानिया यांनी दिलाय.
मग इथे येऊन राहा ना, घरी घर आहे आपलं.
हां. आता आपल्याला लगेच निघायचं आणि तुम्हाला हां.
नाही नाही, नका निघू, माझं ऐका तुम्ही, आजच्या दिवस राहा आणि उद्या सकाळी निघा आणि पोचा.
बरोबर.
रात्रीचं ट्रॅव्हल नका करू. आणि एक तर सेफ पण नाहीये, ही गुंड
चार
हा सर, येस.
माणसं आहेत, असे नका.
चार गाड्या आहेत आपल्याकडं.
तर तुम्ही सगळ्यांची आपण राहण्याची व्यवस्था करू, काही काळजी नका, तुम्ही सगळे इथे राहा.
10 पण असते.
सिटी स्कॅन रिपोर्ट्स नॉर्मल आहेत, सोनोग्राफी रिपोर्ट सुद्धा नॉर्मल आहेत, त्यामुळे कराडला काहीही झालेलं नाहीये असंही अंजली दमानिया यावेळी म्हणाल्या.
त्यांना फक्त युरिनरी इन्फेक्शन आहे, ज्याच्यासाठी अँटीबायोटिक देऊन त्यांना उद्याच्या उद्या डिस्चार्ज आहे. आणि त्या माणसाचा CT scan report नॉर्मल आहे, सोनोग्राफी अख्खी नॉर्मल आहे, काहीही झालेलं नाही.